छान चिप्स मस्त. शौर्या, तू अगोदर हे घेतलास का नाही, घातलास का नाही?
दीदी पण घातला होता.
बर.
शौर्याने उघडले.
चिटिंग करायची ना.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि कालच्या ब्लॉगला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, त्यामुळे तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि आजचा व्हिडिओ स्पेशल असा आहे की नागपंचमी, तर नागपंचमीचा सण उद्या आहे, आज भावाचा उपवास आहे, तर त्यासाठी मस्तपैकी चिप्स, त्याच्यानंतर साबुदाण्याची खिचडी असं मी करत आहे. आर्यन वाट पाहायला साबुदाण्याची खिचडी आणि चिप्स कधी आत्याबाई मला देतात. आणि इकडल्या साईडला शौर्य आहे आणि व्हिडिओ करणारी आपली आर्या आहे. तर अशा पद्धतीने आपण मस्त प्लेट भरून चिप्स तळलेले आहेत आणि आता साबुदाण्याची खिचडी करायची. तुम्ही फराळामध्ये काय काय खाता? मला जास्त करून भगर आवडत नाही, साबुदाण्याची खिचडीच आवडती. तर त्यासाठी आज साबुदाण्याची खिचडी मस्त मेनू. आणि विशेष एकादशीसारखा हा उपवास नसतो, किती बी खा किती वेळा, तर तसा नसून हा फक्त एकच टाईम उपवास म्हणजे फराळाचं करायचं. आणि सोमवार प्लस भावाचा उपवास असे दोन उपवास आले एकात एक. त्याच्यामुळं ड्युटी वगैरे करून आल्याच्यानंतर दुपारून 4-5 वाजता फराळाचं करायला लागले. आणि साहेबांची पण वाट पाहिली, कारण की आज साहेबांना पण सोमवार होता, श्रावण सोमवार म्हणजे श्रावण महिन्यातला, तर साहेब पण श्रावण सोमवार पकडतात. आणि त्याच्यानंतर साहेब आले, आल्याच्यानंतर आम्ही दोघेजणं मंदिरात गेलो, महादेवाची पूजा वगैरे केली, मी बेल वाहायला मंदिरात जाऊन. आणि तिथून आल्याच्यानंतर आर्याला साहेब बोलत होते, चल तुला ट्युशनला नेऊन सोडतो. त्यांना ट्युशनहून आल्याच्यानंतर आर्यन, आर्या, शौर्या अशा तिघांना पण मी घेऊन पंचमीचे कपडे घेण्यासाठी दुकानात आले, कारण की पंचमीचा सण म्हटल्याच्यानंतर दरवर्षी मी मुलींना कपडे घेते. यावर्षी आर्यन पण सोबत होता, तर त्याला पण घ्यायचे. तर चला म्हटलं, कारण की एका लेकराला कपडे घेतले, दुसऱ्याला नाही घेतले की नाराज होतात. तर तिथं शौर्याने भरपूर ड्रेस चेंज केले, पाहिले, तिला कोणता आवडत नव्हता, कोणता आवडला. तर यानंतर फायनली तिला हा ड्रेस आवडला, एकावर एक घालून बसली कॅट म्याऊचं. आणि त्याच्यानंतर दुकानदार भैयानी आर्याला दुसरा ड्रेस दिला. तर त्यासाठी त्या दोघींचे बघा तिथेच ती म्हणती मला पाहिजे हे रेड कलर, माझा फेवरेट आहे. मग मी तिला समजून सांगितलं, शौर्या तसं नसतं म्हटलं, दिदीला अगोदर दिदीने तुला हे पिंक दिला, मग नंतर दिदीला तो भेटला रेड, तर आता दिदीचा दिदीला रेडच राहील आणि तुझा तुझा बेबी पिंक कलर हा तुला राहील, असं म्हणून तिला समजून सांगितलं. पण तिची गडबड घाई एवढी होती की तिचं दुकानातच ते पहिल्यावालं जे घातलं ते शर्ट काढून देऊन <laughs> दिदीचंच घेण्याची तयारी. पहा त्यांच्या आवाजात कशा करतात.
पण तू घालून बसलीस, काय म्हणलीस, हे माझंच आहे म्हणलीस. आता तिला तिच्या नशिबाने तिला ते भेटला तर ते तिला देऊन टाक ना.
पहा आर्याने छानपैकी नवीन असं टॉप घातलेलं आहे कॅटचं, काल आणलेलं. आणि तुझ्या हाताची मेहंदी दाखव. हे पहा आर्याची मेहंदी, नीलपेंट. आणि आर्याला आता मी तयार करणार आहे, तिला जायचं आहे पंचमीचे झोके खेळायला. आज पंचमीचा दिवस, छान रेडी तयार झाली आर्या आणि तिचा जिट्टू वगैरे पाडला आणि तिचं मेकअप केलं, कारण की आर्याला आज जायचं होतं मामासोबत, किसू मामासोबत गावाकडे, कारण की तिच्या स्कूलला दुपारून सुट्टी होती. तर मग म्हणे प्लीज मला जायचं झोका खेळायला. तर ठीक आहे म्हटलं, साहेबांनी बी सांगितलं पण ट्युशनच्या वेळेपर्यंत परत ये, तर ओके म्हटली. आणि मग काय किसू मामासोबत जाण्यासाठी आर्या तयार झाली. पण शौर्या थोडी नाराज झाली, आर्या दिदीनी रेड कलरचं शर्ट घेतलंच, तिला दिलं नाही म्हणून. आणि मग काय शौर्या पण तयार रेडी झाली आणि सकाळी तिची व्हॅन यायच्या टाईमला 7 वाजता तिला तयार, 7:30 वाजता तयार करून तिला स्कूलमध्ये पाठवून दिलं आणि मी आणि साहेब निघालो ड्युटीसाठी. आणि आज माझी ड्युटी होती जहागीर, डिग्रज जहागीर. तर तिथे तर खूप मोठी यात्रा भरती इथे, तर अख्खा दिवस तिथं माझा ड्युटीमध्ये गेला. आणि तिथं त्या आजी म्हणतात, मा दिवसभर झालं, थकली असशील, काही खातीस का? मला खरंच त्या आजीची खूप म्हणजे चांगलं वाटलं, आजी बोलल्या. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 6 वाजले, 6च्या सुमारास आम्ही तिथून रिटर्न घरी आलो. ड्युटी संपली आणि ड्युटी संपल्याच्यानंतर घरी आल्यावर पवनराव वाटच पाहत होते, आत्याबाई आल्या. आणि सकाळपासून सकाळी तिथं एकदा जेवण केलं आणि घरी आल्याच्यानंतर खूप भूक लागली होती. मग काय, हातपाय तोंड वगैरे धुतले, फ्रेश झाले आणि पवनरावमध्ये तर आत्याबाई आम्हाला झोका खेळायला नेतात का नाही. मस्त क्रांतीने स्वयंपाक केलता, कोंदीची पोळी, कढी, भात, त्याच्यानंतर मस्त छान असे आलू भजे आणि त्याचा खाण्याचा आस्वाद दोघांनी पण ड्युटी करून आल्याच्यानंतर भूक जाम लागली होती. साहेब म्हणे बस झाले व्हिडिओ वगैरे काढणं, चला मॅडम म्हणे अगोदर खाण्याचा आस्वाद घ्या. आणि आता छानपैकी जेवण वगैरे केलं. क्रांतीने मस्त छान स्वयंपाक केला होता, तुम्ही पाहिलंच, कढी, कोंदीच्या पोळ्या, त्याच्यानंतर मस्त आलूचे भजे आणि जेवण वगैरे करून आता शौर्याला तुम्हाला म्हणलं होतं तसं न्यायचं न्यायचं आमची पंचमी तर उजेड गेला आणि अंधार आला असं म्हणावं लागेल. हे बघा आता बाहेर अंधार होत आहे, पण शौर्याची फरमाईश आहे की तिला झोका खेळायला घेऊनच जायचं. तर शौर्याला चला आपण झोका खेळायला बाहेर जायचंय. तर कुठे चाललोत आपण? शौर्याला झोका खेळायला कुठे नेणार आहे? तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा. भूतनगर नाही, चल तुला सांगते तिथं गेल्यावर. आणि इथे घेऊन आलेली आहे मी शौर्याला आपल्या सेलूमध्ये भूतात्मा स्मारक म्हणून इथं उंच माझा झोका असा कार्यक्रम दरवर्षीच असतो. आणि त्या कार्यक्रमामध्ये दिवसभर ड्युटी करून थकलेली, पण फक्त मुलीसाठी चेहऱ्यावर म्हणजे हास्य, पाय पण दुखत होते कारण की दिवसभर मंदिरात तिथं ड्युटी असल्यामुळे. इथं पहा आमचे पुलाते भैया, मुलगीर भैया, इथं त्यांची ड्युटी आहे, तर ते पण त्यांची ड्युटी चोख करायला येतं. आणि माझी पण दिवसभर ड्युटी झाली ती, त्याच्यामुळं संध्याकाळी लेकरांना घेऊन इथं आलो. आणि लेकरू पहा कसं पळायले समोर समोर. आणि भरपूर महिला जेवढ्याही म्हणजे मला ओळखतात तर त्यांना म्हणजे खुशी झाली मला पाहून. आणि मॅडम प्लीज म्हणे फोटो काढू द्या, तर खूप जणींसोबत मी फोटोज पण काढले. आणि शौर्याची म्हणजे प्रचंड घाई, चला मम्मी इकडं चला इकडं चला. तिचं म्हणजे गेलं तसं तिला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गेम खेळायचा होता. आणि अगोदर मग तिने जम्पिंग जपांगमध्ये गेली आणि तिथं जम्पिंग जपांगमध्ये जाऊन मनसोक्त उड्या मारल्या. आणि त्याच्यानंतर लगेचच म्हणे आता मम्मी मला झोका खेळायचा आहे. तर मग काय झोका खेळायला मस्त त्या दिदीने तिला झोके दिले आणि झोक्याचा आनंद घेतला. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आमची नागपंचमी दिवसभर ड्युटीला जरी गेली तरी रात्रीच्या वेळीस लेकरांना आनंद द्यावा आणि प्रत्येक फेस्टिवल म्हणजे प्रत्येक सण आपला त्यांना माहिती असावा. म्हणजे पंचमी कशासाठी असती, पोळा कशासाठी असते आणि श्रावण महिना सुरू झाल्याच्यानंतर काय काय करतात. तर त्यासाठी किती तुम्ही म्हणजे शेतात काम करत असाल किंवा ड्युटीला असाल, आपल्या मुलांना प्रत्येक सणाचं महत्त्व आणि सणामध्ये काय काय असतं ते सांगत चला. कारण की आपल्या संस्कार, आपली पिढी परंपरा आपले बच्चे कंपनीच पुढं चालवणार आहेत. त्याच्यानंतर म्हणे मला उभा टाकून झोका घ्यायचा. मी म्हणलं पडशील ग, दोरी तुटल. नाही म्हणे मला उभा टाकूनच झोका घ्यायचा आहे. ठीक आहे बाई म्हटलं दे. मग त्या दिदीने तिला झोका दिला. तर खेळला थोडा झोका आणि काय मग चढायला का ते झोका हा असले. मी म्हणलं शौर्या असा एवढूसा झोका चढवतात का? तर म्हणती मम्मी तुम्ही चढून दाखवता का? मी म्हणलं चालते म्हटलं, मी चढून दाखवते. मग तसा चढवते का? तर बरं म्हणे. आणि मग बघा, मग थोडाफार तिच्या वयामानानुसार छान चढला तिचा झोका. आणि मग थकली पण लगेच, बस झालं म्हणे आता नाही खेळायचं म्हणे. आणि मग तिथं तर लाईनच लागली होती, प्रत्येकजण एक एक झोका झाला की प्रत्येकीची. आणि मनसोक्त सेलूतल्या महिलांनी झोका खेळला. माझी मैत्रीण आहे रोहिणी बोराडे म्हणून, तिने पण मस्त झोका खेळला. आणि पंचमी म्हटल्याच्यानंतर प्रत्येक महिलाला झोका हा खेळावंच वाटतं. त्याच्यानंतर आम्ही कुठे मागे राहणार आहेत हो. चला म्हटलं आता हाताला फोडं येईपर्यंत लहानपणी खेळत होते, तर आता म्हटलं एवढा चान्स भेटला आहे शौर्यामुळे, तर का नाही खेळायचा. मग काय चढवण्याचा प्रयत्न केला, पण झोका म्हणजे चढत होता हा, पण फॉल्ट एक होता. ते समोर तुम्हाला वायर दिसते का, तर ते वायरला लागत होता. मग त्या खालच्या माझ्या मैत्रिणीच म्हणे, मॅडम म्हणे, अस्मिता मॅडम चढू नका जास्त, कारण की ते दोरीला म्हणजे वायर तुटल. तर ठीक आहे म्हणलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे जेव्हा आपला वाटतंय ना असं खूप चढायला आहे, आणि तेव्हाच मला झोका थांबवावा लागला. खाली बसले आणि नंतर शौर्याला मनसोक्त असे मोठमोठाले छान झोके दिले आणि लेकरांनी फार आनंद घेतला. आणि तुम्ही असं म्हणताल की आर्यन आणि आर्या दिसत नाहीत, तर त्यांचं ट्युशन होतं, ते 8 वाजता येणार आहेत, कारण की त्यांचं 8 वाजता ट्युशन सुटणार आहे. त्याच्यानंतर मग त्या दोघांना पण किसूमामा आणून सोडणार आहे. आणि खूप म्हणजे मुली पण आलत्या आणि कार्यक्रम पण तिकडं चालू होता. आणि जेवढ्या महिला आल्या तेवढ्यांनी मनसोक्त पहा इथे डान्ससुद्धा केला. झिंग झिंग झिंगाट या गाण्यावर डान्स चालू होता. आणि आपल्याला इथं सॉन्ग घेता येत नाही म्हणून ते सॉन्ग काही घेतलं नाही मी, पण भरपूर भरपूर महिला मनसोक्त डान्स करत होत्या. प्रत्येकाने म्हणजे आनंद घेतला ह्या कार्यक्रमाचा आणि छान वाटलं. आणि पहा तिथे रातपाळणा, त्याच्यानंतर ह्या आपल्या रोज यूट्यूबला व्हिडिओ पाहतात ताई, तर त्यांची पण भेट झाली. Thank you ताई. तिथं पहा इथं पण भरपूर महिलांनी फोटोज वगैरे काढले माझ्यासोबत आणि मला पण छान वाटतं बरं तुम्ही भेटता आणि म्हणता मॅडम आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतात, तर खूप म्हणजे मस्त वाटतं, कारण की आपल्याला कोणीतरी ओळखतं आणि तुमच्यामुळंच आम्ही आहोत, कारण की तुम्ही व्हिडिओ पाहतात त्यामुळेच आम्ही व्हिडिओ काढतो. पण खरं सांगायचं म्हटलं तर मला व्हिडिओ काढायला खूप आवडतं, त्यामुळंच मी सुरुवात केली ती. आणि हे पहा शौर्या रातपाळण्यात बसून बाहेर आली. आणि लहानपणी मी पण असेच म्हणजे प्रत्येक खेळत होते, तशी माझी मुलगी कॉपी कॅट आहे माझी, प्रत्येक गेम हा खेळणार. इथं पहा झुकझुक गाडी, तर इथे पण गेली बसायला आणि इथं बसून या गाडीचा पण आनंद घेतला. आणि लेकरू आनंद घेणार नाही तर काय, लगेच दुसरं होतं हे विमान, तर त्यामध्ये पण बसल्या मॅडम. म्हणजे प्रत्येक प्रत्येक आयटम असा एक पण सोडला नाही शौर्यानी, की प्रत्येकामध्येच ती खेळत बसली. त्याच्यानंतर सर्वात छोटा फॅन पहा आपला अंश, क्यूट क्यूट बेबी. तर मला अगोदर वाटलं ही मुलगीच आहे, तर मग तिची मम्मी म्हणे नाही म्हणे हा मुलगा आहे आणि पहिला पण मुलगा आहे म्हणे मॅडम. बरं म्हटलं. आणि मग काही आपण आपले व्हिडिओज वगैरे पाहतात आणि त्यांच्यासोबत फोटोज काढले, व्हिडिओज काढले. आणि आर्याला पण ही बेबी खूप आवडली. आर्या आल्या आल्या त्या बाळाला घेतलं आर्यानी. आणि कसं वाटतंय क्यूट क्यूट बाळ, मस्त. मग लेकरांना घेऊन रातपाळण्यावरती बसले, कारण की त्यांना बसायचं होतं. आर्या म्हणे मम्मी चला म्हणे, कारण की आर्यन खूप भेतो आमचा रातपाळण्यामध्ये बसण्यासाठी, तर मग त्याला भीती वाटू नये म्हणून त्याच्यासोबत बसले. आणि त्याच्या आवाजामध्ये पहा तो कसा आरडतो.
मजा आ रही है. पळवा, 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 पळवा अजून पळवा. मजा हे रडायले, रडायले रे. हे रडायले. ए, ये! वासुदेवा. एकच रडायले बघ नाही. मम्मी ये भित्रा रे. ए पोर इकडे बघ.
चला मारा मारा पटा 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 उड्या चला.
चला उड्या मारा पटकन चला.
पटा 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 मारा उड्या चला.
ए पडला फोन. बस झालं. अगं त्यांना खोलायचं तरी तुमचं होईना. नाव सांगा.
शहाणे.
तुमचं?
वैष्णवी.
तुमचं ताई?
खेडेकर मंगल.
छान वाटलं मला पण भेटून तुम्हाला. चला पोंढरा. झोका खेळायचा तिकडला खेळून जाऊ. हम्म? हम्म? काढून द्यायला बाबा ते जा जा म्हणायला. तुमच्यासाठी आणले गिफ्ट, तर तिघांनी पण डोळे बंद करायचे. हम्म? उघडायचे नाही, बिलकुल उघडायचे
शौर्याने उघडले.
नाही. चिटिंग करायची नाही.
ठीक आहे, नाही पहिलं मला द्या.
पहिले तुला द्यायचं. बरं ठीक आहे. शौर्या सर्वात लहान आहे, त्याच्यामुळे शौर्याला. हे शौर्याला पहा मस्तपैकी.
काय आणलं सांगा.
Open eyes.
हा, बांगड्या.
आवडले का?
हा.
आ? आवडलं?
द्याच्या.
हे कशासाठी आणले तुला?
शिक्षण ऑगस्टला डान्ससाठी.
येस, आवडले ना बेबी?
हा.
आता पवन 2 नंबरला. हं? ए उडायचे नाही डोळे हातासमोर का, डोळे बंद, हातासमोर, हातासमोर, हा हातासमोर, हातासमोर. बाबा, साप आहे, साप आहे. तू कशाला घेतला? ते पवनचा आहे. शौर्या
पण कशी होता तसा.
मम्मी माझ्यासाठी आणले ना.
दे ना. अगं पवनला आणलाय ते, तुला आणलं नाही.
दे.
शौर्या दे ना.
माझ्यावाला द्या ना.
शौर्या त्याचं आहे ते.
थांबा, मग क्रांती मामी भूक घालायची.
क्रांती मामी सगळ्याला भिऊ घाला, पण ती त्याला आणले. थांब ना, अगं थांब ना, त्याला आणलाय पवनला.
हो ना.
अरे माझं द्या ना.
पवन शौर्य शांत बस.
शौर्या.
ज्याचं जेवढं त्याला दिलं त्याला तेच तेच गिफ्ट असते, कळलं का? हा, अरे आता थांब पवन तिथं जागा. शौर्या तू तुझं गिफ्ट घेऊन थांब तिथं.
आता आर्या दिदी राहील, तुझ्या हातात राहू दे तुझं गिफ्ट. हात समोर आर्या, ओपन आईज. आवडले?
हो.
तिघा तिघांचे गिफ्ट दाखवा.
Bye.
कोणाला जास्त आवडलं? Thank you तर एक पण म्हणलं नाही.
Thank you
कोणा एक बी म्हणलं नाही मला तर.
Thank you पप्पा.
Thank you papa.
ए, मी आणले, thank you पप्पा म्हणा.
Thank you mummy.
हा.
Thank you mummy.
हा, चला.
हा, जा आता क्रांती मामीला आणि किस्मा मला दाखवा ते गिफ्ट.
हो मम्मी, मम्मी तुम्ही गेल तर होता तर तुम्हाला चिपकली दिसली नव्हती ती नकलीची.
हा, तुझं दाखव जा. काय?
ती तुम्हाला नकलीची चिपकली.
नाही, चिपकली नव्हती, फक्त सापच होता. बस झालं म्हणलं, एकच साप.
हा.
त्याच्यामुळे नाही म्हणाले. जाय दाखव तुझ्या बाबाला. अशा पद्धतीने लेकरं खुश, काही नाराज, प्रत्येकाला वाटते साप पाहिजे. हे बघा, अजून एक आणलं. लहानपण दे का देवा. आणि ह्याच्यावर असं नाव टाकायचं,
मामी बांगड्या.
लगेच मोडायला. Bye bye.
शौर्याला आणि मला.
आर्या शौर्या आणि आर्यनचं गिफ्ट कसं वाटलं, पंचमी आमची कशी झाली आणि तुमची कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.